नमस्कार प्रेक्षको, Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. dnyanradha multistate आणि सुरेश कुटे नेहमी यायचे, हात जोडायचे आणि दोन दिवसांनी पैसे मिळणार आहेत. खरं तर Marathi महाराष्ट्रानं दोन तीन रिपोर्ट सादर केल्याबरोबरच, म्हणजे पहिला एक रिपोर्ट सादर केला होता की तुमच्या हातातला पेन उचला आणि थेट पोलीस अधीक्षकांना अर्ज करा. त्यानंतर दोन तीन तासांनी कुटेंनी आले आणि कुठल्याही प्रकारे पोलीस स्टेशनला आंदोलनं उपोषणं करू नका, आज या क्षणीसुद्धा पैसे येऊ शकतात आणि तुमच्या खात्यावर वर्ग होऊ शकतात, अशा प्रकारचं स्टेटमेंट कुटेंनी येऊन दिलं होतं. त्याला दोन दिवस उलटले आहेत, कुठल्याही प्रकारचे पैसे लोकांना मिळालेले नाहीत. ते रिपोर्ट सादर केल्यानंतर मला जवळजवळ शेकडो फोन आलेले आहेत, सर आमचे पैसे आम्हाला मिळायला हवेत, मात्र त्याच्याशिवाय आमची उपजीविका होऊच शकत नाही, असे फोन आहेत. मागच्या दोन दिवसापूर्वी मी एक इंटरव्ह्यू केला होता पाथरीचा, परभणी तालुक्यात. तिथे मुलगा जो अनाथ आहे त्याचा फोन मला आला होता आणि त्यांनी सांगितलं होतं की सर माझा इंटरव्ह्यू करा, माझी बातमी करा, मला फार पैशाची गरज आहे. मी तिथं जाऊन ते इंटरव्ह्यू केला होता. मात्र कुटेंचा कुठलाही माणूस किंवा स्वतः कुटेंनी त्या व्यक्तीला, त्या लेकराला फोन केलेला नाही की हे तुझे पैसे अर्धे अधिक का होईना पण तुझे पैसे घे. म्हणजे तुमच्यामध्ये पैसे द्यायची नियत नाही आहे असं म्हणायला हरकत नाही. या सगळ्या गोष्टी फार जाणीवपूर्वक केल्या जात आहेत का असा संशय निर्माण होतो. नेहमी आम्ही बोलत आलेलो आहोत की कुठे पैसे का देत नाही आहेत. खरं तर त्यांनी वेळोवेळी सांगितलेलं आहे की आत्तापर्यंत मी जवळजवळ दोनशे तीनशे कोटी रुपये दिलेले आहेत. मग ते नेमके कुणाला दिलेले आहेत, त्यांची नावे जाहीर करा, खरंच दिलेत का, धनादांडग्यांची पैसे दिलेत, गोरगरिबांच्या पाठीमागे ठेवलेत, असं सगळं आहे का? या सगळ्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. नेहमी ते सांगतात की फॉरेन फंड आपल्याला येणार आहे, आर बी आयने इतकी सवलत दिली आहे, हे पैसे इतके येणार आहेत. मात्र त्या येणाऱ्या लोकांमध्ये कुठल्याही प्रकारचा आम्हाला बदल कधीही जाणवलेला नाही आणि त्यांनी सांगितलेल्या गोष्टीमधून आम्हाला काहीही जाणवलेलं नाही आणि त्यामुळं आम्हाला असं वाटतं की आता पैसे येण्याची वाट बंद झालेली आहे. त्याचं कारण असं आहे की कुठे नेहमी सांगतात फॉरेन फंड येणार आहे. मुळामध्ये एखादा फंड करणारा दानशूर, म्हणजे खरं तर यांना जो फंड देणार आहे त्याला दानशूर म्हणलं पाहिजे. कारण दानशूर यासाठी म्हणलं जा गेलं पाहिजे की यांचं जे काही कर्ज आहे हे दुपटीनं आहे. मी तुम्हाला थोड्या दोन मिनिटांमध्ये मी एक सातबारा दाखवणार आहे आणि ते कशा प्रकारे त्यांनी ज्या गोष्टी केलेल्या आहेत ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. कुठे म्हणतात फॉरेन फंड येणार आहे, मग नेमका कुठून तो फॉरेन फंड येणार आहे, कोण तो माणूस आहे ह्यांना फंड देणार आहे, या सगळ्या गोष्टी अनुत्तरित आहेत. नेहमी यायचं इंग्लिशमधले शब्द सांगायचे आणि पुढच्या आठवड्यात नाही तर तुम्हाला आजपासून पैसे मिळायला सुरुवात होणार आहे असं सांगायचं, मात्र कुठल्याही प्रकारचे पैसे आम्हाला अद्यापपर्यंत मिळालेले नाहीत. अनेक लोकांचे मला फोन येतात, सर आम्ही अनाथ आहेत, मी विधवा आहे. अनेक महिलांचे मला फोन आले की सर आमचे पैसे तिथे दिले पाहिजेत, मात्र कुठेंकडून पैसे दिले जात नाहीत. कोण फॉरेन फंड यांना देणार आहे त्याचं नावसुद्धा हे घोषित करत नाहीत. खरं तर ती प्रोसेस खरंच मोठी आहे, मात्र आठ महिने झालेले आहेत. ती प्रोसेस करणारे लोक कधी येणार आहेत, ह्यांची कंपनी फॅक्टरी कधी पाहणार आहेत आणि त्यांच्या कंपनीवर खरंच किती कर्ज आहे हे व्हेरीफाय कधी होणार आहे आणि कधी ती पडताळणी झाल्यानंतर त्यांना कर्ज किंवा मग फंड स्वरूपामध्ये कोणी एखादा माणूस दानशूर कर्ज देणार आहे, ते कुठल्याही प्रकारचं जाहीर झालेलं नाही. कुठे मात्र येतात, हात जोडतात आणि निघून जातात. या सगळ्या गोष्टी आम्हाला गेल्या आठ महिन्यांपासून पाहायला मिळतात. मात्र आमच्या पैशाची वाट कुठपर्यंत आहे किंवा मग ती वाट बंद झाली का असं वाटायला लागलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये कुटेंचा बीड शहरामध्ये एक प्लॉट आहे, एक रो हाऊस आहे, जवळजवळ त्याची चाळीस कोटी रुपये किंमत, चाळीस लाख रुपये किंमत त्याची सांगितली जात आहे. मात्र त्याच्यावर जवळजवळ दोनशे कोटीहून अधिक जे आहे ते कर्ज त्यांनी काढलेलं आहे. मात्र ती कुठली बँक आहे ती त्यांना कर्ज देते आणि तो कसला असा कुठल्या ठिकाणी असा तो फ्लॅट आहे किंवा मग रो हाऊस आहे तिथं ते कर्ज देत आहेत. इथं जाहीर लिहिलेलं आहे बीड तरफ खोड चौऱ्याण्णव एकोणचाळीस अडतीस असा नंबर आहे आणि इथं कुटेंच्या नावावर चार आर अशी जागा आहे, तिथं तिथं रो हाऊस आहे असं सांगितलं आहे. आणि कुटेंच्या नावावर the Maharashtra state cooperative bank limited मुंबईचा बोजा रुपये एकशे वीस कोटी रुपये सुरेश ज्ञानोबा कुटे यांच्याकडे चौऱ्याऐंशी पंचेचाळीस, म्हणजे ऑनलाईनचा हा सातबारा आहे, मी त्या ठिकाणी तुम्हाला सांगतोय, तो तुम्हाला स्क्रीनवर दिसेल, मात्र तो स्पष्ट दिसणार नाही तुम्हाला स्क्रीनवर. दुसरा आहे ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड ठाणेचा बोजा आहे चौसष्ट कोटी रुपये सुरेश ज्ञानोबा कुटे यांच्याकडे. मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड मुंबईचा बोजा आहे एकोणतीस कोटी रुपये, म्हणजे जवळजवळ दोनशे तेरा कोटी रुपयांचे हे कर्ज एका चाळीस लाख रुपयांच्या फ्लॅटवर एका रोजवर दिलेलं आहे. हे बँकवाले नेमके मॅनेजर कोण आहेत हे तिथं जाऊन पाहणं गरजेचं आहे. Marathi Maharashtra येणाऱ्या काळामध्ये पाहिलंच हे नेमके कोण लोक आहेत आणि कशा प्रकारे ह्यांना कर्ज दिले चाळीस लाख रुपयांच्या फ्लॅटवर कोट्यवधी रुपये, दोनशे तेरा कोटी रुपये. मी मागच्या रिपोर्टमध्ये सांगितलेलं आहे की कुटेंच्या अशा अशा प्रॉपर्टी आहेत त्यावर कोट्यवधी रुपयांचं कर्ज कर्ज आहे, म्हणजे कुठल्या बँकेत असेल त्यांच्या बँकेत असेल, असा कुठला, मी दानशूर शब्द यासाठी वापरला की कोण नेमका फंड देणारा दानशूर आहे की तो बुडीत असलेल्या व्यवसायावर पैसे लावणार आहे. आता बुडीस असलेला व्यवसाय पैसे लावायचा, तो उभा करायचा बीडसारख्या दुष्काळी जिल्ह्यामध्ये आणि नंतर तिथून प्रॉफिट मिळवायचं, असा कोणता, खरं तर एखादा व्यावसायिक त्यांचा सोयरा असेल किंवा नातेवाईक असतील ते पैसे लावू शकतात, मात्र फॉरेनला कोण यांचे पाहुणे आहेत माहीत नाही का, यांचीच कुठली प्रॉपर्टी आहे का असाही संशय होतो. फॉरेनचा येणारा माणूस नेमका कोट्यवधी रुपये, जर मी सांगितलं दोनशे रुपयाची प्रॉपर्टी तिच्यावर कर्ज जे आहे ते चारशे रुपये आहे, आणि कोण ती बुडीत गेलेली प्रॉपर्टी ती खरेदी करेल किंवा मग तिथं शेअर्स भरेल आणि तिथं भागीदार होऊन यांना कर्ज देईल आणि ते पैसे आम्हाला dnyanradha multistate च्या माध्यमातून आमचे कर्ज जे आहे ते, आमचे ठेवी आहेत ते मिळणार आहेत. हे फार कठीण आणि अत्यंत कठीण आहे आणि त्यामुळे कुटेंची पैसे देण्याची जी आहे ती नियत खराब झाली का असं वाटायला लागलेलं आहे. म्हणून मी मागच्या रिपोर्टमध्ये तुम्हाला सांगितलं होतं ठेवीदारांनो की उचला पेन आणि त्या ठिकाणी पोलीस अधीक्षकाकडे जा आणि तिथं तुम्ही उपोषण करण्यासाठीची परवानगी आणि आम्हाला संरक्षण द्या अशा प्रकारची मागणी पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी, आयुक्त आणि या सगळ्या लोकांकडे कायदेशीर पद्धतीने करा, तरच तुमचे पैसे मिळतील असं मला वाटतं. अन्यथा पैसे येण्याची अजिबात वाट राहिलेली नाही असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. बोजा तुम्हाला स्क्रीनवर पाहायला मिळेल, ह्याचा सर्वे नंबर जो आहे तो ह्याचा फेरफार नंबर आहे अठ्ठ्याहत्तर नव्याण्णव. ह्या नंबरवर तुम्ही सर्च करा. ऑनलाईन जो सातबारा असतो ना तो ऑनलाईन पाहण्यासाठी असतो आणि तिथे तुम्ही सर्च करा, त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की सुरेश कुटेंच्या चाळीस लाख रुपयांच्या प्रॉपर्टीवर कशा प्रकारे दोनशे तेरा कोटी रुपयांचं कर्ज विविध बँकांच्या आणि शासनाच्या बँका आहेत, ते कोण लोक आहेत ते शासनाची पगार घेऊन अशा लोकांचे जे आहे ते कर्ज देतात, हे सुद्धा आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या सगळ्या गोष्टींवर कुटेंचं नेमकं काय म्हणणं आहे या संदर्भामध्ये आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ह्या सगळ्या गोष्टी कशा प्रकारे आहेत, हे सगळं कसं चालतंय यावर वेळोच वेळ वेळोवेळी आम्ही या ठिकाणी सांग सांगत आलेलो आहेत. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा मांडू. कुटेंकडून कसे पैसे मिळणार आहेत यासाठीचे प्रयत्न Marathi Maharashtra करणार आहे. तुमच्याकडे अशा प्रकारच्या काही माहिती असतील तर आम्हाला कळवा. आम्ही या सगळ्या गोष्टींसाठी पुढे येत आहोत, तुम्ही पुढे या. तुमच्याकडची कुठली माहिती असेल तर आमच्याकडे द्या, तुमची माहिती गुपित ठेवली जाईल. आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही तुमचे पैसे मिळवण्यासाठी कायदेशीर मार्गाने पोलीस अधीक्षकाकडे उपोषण करण्याची मागणी करा. कुटेंवर काल गुन्हा दाखल झालेला आहे, मात्र गुन्हा दाखल झाल्यानंतर पैसे लगेच मिळतात असं नाही, कायदेशीर प्रक्रिया असते. तुम्ही त्यांच्या घरापाशी उपोषण करण्यासाठीचे प्रयत्न करा. कोण बाउन्सर असतील काय असतील ते तुमचं काही बिघडवणार नाहीत आणि त्यासाठी तुम्हाला प्रयत्न करणं आहे. म्हणजे तुमचे पैसे मिळणार आहेत यासाठी मी बोलत नाहीये, मात्र त्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. मी जे सांगितले ते कायदेशीर प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि त्या सगळ्या गोष्टी तुम्ही करताल अशी आशा बाळगतो. येणाऱ्या काळामध्ये Marathi Maharashtra या सगळ्या गोष्टींचा छडा लावल्याशिवाय राहणार नाही हा शब्द देतो. या सगळ्या गोष्टी मित्रांनो तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.